Fast walk बेटा, fast walk. Blue shirt, fast walk. Very good, very good, चलो. Very good, very good. Fifth round completed. Sixth round to go. Sixth round to go. Sixth one, very good. आगे देखना आपको, आगे बस. Very good. Six round to. थक जा रहे हो, वॉक, वॉक. थक जा रहे हो, वॉक. हाँ, टेक लॉन्ग ब्रीथ. लंबा सांस लो, छोड़ो. हाँ, मगर थोड़ा फास्ट वॉक करो. Very good. Six round, very good. आपको आगे देखना है प्लेयर को. Very good. थोड़ा फास्ट वॉक लो बेटा, थोड़ा fast walk. Take long breath.
नमस्कार मित्रांनो, मी B R. Patil. आज मी या सर्टिफाय ग्राउंडला आलेलो आहे आणि Anmol jivan B R. Patil या चॅनलवर मी आपले स्वागत करतो.
Seventh round, that is last round. You should complete your all your best. Seventh round, last round करो आप. हाँ, स्पीड में लो, लास्ट पूरा राउंड कंप्लीट करना बेटा. Yes, very good. Come, you follow the plan, follow all out. पूरा यहाँ फिनिश करना. चल बेटा, चल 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 चल.
बघा, हे मुलं आहेत आणि रनिंग करतायत. त्यांना हे सर ट्रेनिंग देत आहेत आणि एक्सपर्ट कसं व्हायला पाहिजे पोरगा आणि पुढे कसं त्याने खेळात
All out, 100 meter all out, fast, पूरा एकदम Very good, very good.
नाव कमवायला पाहिजे. हे अशी ट्रेनिंग असते. शाबास.
चलो, वेरी गुड. वॉक करना आपको, बैठना नहीं है, खड़ा खड़ा रहना है. All out, all out. Very good. छोटू, पकड़ उसको, तू पकड़ने मत दे. हाँ, पूरा 100 meter all out finish कर, फिर वॉक करना है. वेरी गुड. हाथ उससे ताकत लगा हाथ. वेरी गुड. चल बाबू, वेरी गुड. लगा all out, 100 meter all out. Very good, fast. चल बाबू, हो गया finishing. Very good, very clap.
मस्त, जबरदस्त. पोरं पण प्रतिसाद देत आहेत.
लंबा जाओ, सांस लो, बस वॉक करो. हाथ
हां सर.
वॉक करायचं सर. ए बच्चो.
तर आपल्याला भेटून मला खूप आनंद झाला.
Thank you, nice to meet you sir.
आपलं शुभ नाव सर?
रंजन नित्या पारवी सर. मी स्वतः महाराष्ट्र स्टेटचा प्लेअर आहे. 800 मीटर, 1500 मीटर धावण्यामध्ये मी महाराष्ट्राला आणि CHM कॉलेजला रिप्रेझेंट केलं आहे. आणि आता सध्या जे DT कॉलनीचा मॅरेथॉन झाला होता, ते डॉक्टर श्रीकांत शिंदे आपले प्रमुख पाहुणे होते. त्यामध्ये मी एज 40 प्लसमध्ये सेकंड आलो.
शाबास.
तर ते एक एक्झाम्पल आहे बघा, 1994 मध्ये मी कलवा मेयर मॅरेथॉन जिंकलो होतो.
वा वा.
आता 2024 याने 30 वर्ष, 30 वर्षाच्या गॅपामध्ये मी आपलं स्पोर्ट्स कंटिन्यू केलं.
वा वा.
काही लॉकडाऊनमध्ये काही सगळ्यांची परिस्थिती बरोबर नव्हती, त्यामध्ये मी ब्रेक केलं होतं. मग मी परत कमबॅक केलं आणि मी आता 2024 मध्ये DT Kalyani मॅरेथॉनमध्ये 3 किलोमीटर्समध्ये मी सेकंड. तर that's example for the, हे एक एक्झाम्पल आहे लहान मुलांना की बघा, मी 44 मध्ये एज मध्ये करू शकतो, तर तुमचा एज 18, 16, 17 आहे, तर तुम्ही करा.
क्या बात है.
हे सर्टिफिकेट तुम्हाला आता नाही, कॉलेजचं ऍडमिशन इन फ्युचरमध्ये काम येणार.
क्या बात आहे, जबरदस्त.
ते अगर तुम्हाला कमी पर्सेंटेज भेटलं, समजा तुम्हाला 50% भेटलं आणि कॉमर्स क्लोज होऊन होतं 65 या 70 पण, तर तुमची ही जे सर्टिफिकेट असेल ठाणा डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र स्टेट लेवल, ही सर्टिफिकेट तुम्हाला तेव्हा काम येते ऍडमिशनसाठी.
हा हा
मी स्वतः 97 मध्ये मला 50% भेटलं होतं आणि कॉमर्स क्लोज झाली होती 60, 65 मध्ये क्लोज झालं. तर माझ्याकडे काय ऑप्शन होतं? नुसतं माझ्याकडे महाराष्ट्र स्टेट लेवलचं सर्टिफिकेट होतं. फर्स्ट लिस्टमध्ये माझं नाव आलं, मला I card भेटलं, प्रिन्सिपलनी मला कॉंग्रॅच्युलेशन केलं.
क्या बात आहे.
हे आहे बेनिफिट, हे फ्युचर इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्ही बँकमध्ये पैसे ठेवतात, 10 वर्ष 8 वर्षामध्ये डबल होतात. हे सर्टिफिकेट तेव्हा तुम्हाला काम येणार. आता तुम्हाला वाटतं की हे आता कामाला नाही, नाही, हे तुमची FD आहे. बँक किती वर्षाने देते? 8 वर्ष, 9 वर्षाने डबल देतात ना तुम्हाला.
हा हा हा
तेच ही सर्टिफिकेट तुम्हाला 8 वर्ष, 5 वर्षानंतर तुम्हाला बेनिफिट देणार.
क्या बात आहे, जबरदस्त.
Thank you very much sir आणि best of luck for all the students.
मस्त. आणि तुम्ही जे सांगितलं की 50% जरी कमी टक्के जरी असले तरी आपलं भविष्य विद्यार्थी बनवू शकतात आणि हा प्लस पॉइंट आहे.
बनवू शकतात.
खूप धन्यवाद आणि तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला. Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपले स्वागत आहे आणि असेच अनेक तुमच्यासारखे व्यक्ती जर तयार झाले तर खरं भारत हा खेळामध्ये नंबर 1 म्हणजे नंबर 1 राहील.
होणार. खेळाबरोबर तुम्हाला शिक्षण पण पाहिजे, असं नाही नुसतं खेळ खेळ. बघा, हे ब्लॅक अँड व्हाईट देवाने कसं दिलंय, हे शिक्षण आणि हे फिजिकल ऍक्टिव्हिटी. देव देऊ शकतो ना दोन ब्लॅक, दोन डोळे, दोन नाक कशाचे आहे?
बरोबर बरोबर.
पढाई और स्पोर्ट्स, फिजिकल ऍक्टिव्हिटी काय पण असो. तुम्ही कॅरम बोर्ड खेळा, इंडोर गेम, आउटडोर गेम, काय पण, मग म्हणजे तुम्हाला स्ट्रेस न हो. पॅरेंट्सला पण रिक्वेस्ट करतो, आजचे मुलगे 24 आवर्स मध्ये 2 तास तर मोबाईल बघतात, ते बंद करा. 1 तास त्यांना फिजिकल ऍक्टिव्हिटी द्या, काय पण ऍक्टिव्हिटी, ते कॅरम असो, बॅडमिंटन असो, व्हॉलीबॉल असो, या क्रिकेट असो, सायकलिंग असो, फुटबॉल असो, काय पण द्या. हे शिक्षण बरोबर फिजिकल ऍक्टिव्हिटी पण पाहिजे. मी पॅरेंट्सला रिक्वेस्ट करतो की तुम्ही जसं इंटरेस्ट देतात तसं मुलांना प्रोत्साहन करा. हे आपलं फ्युचर आहे. तुम्ही झाड लावतात, लहानपणी फळ येत नाही, जेव्हा मोठा होतो आंबा येतात, कोण खातात? मालिकच खातात ना. मी पण इन्व्हेस्टमेंट केलं माझा मुलगा बरोबर. आता तो लहान आहे, 14 वर्षाचा आहे. मी झाड लावलंय, आता मी खात देतोय, पाणी टाकतोय, 10 वर्षानंतर तो मोठा होणार ना?
मोठं होणार.
तेव्हा मी आंबा खाणार, हापूस. हे इन्व्हेस्टमेंट आहे sir.
Okay.
Best of luck for all the future.
Thank you, thank you साहेब, स्वागत आपलं.